हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर काय म्हणताय, झालं का स्वयंपाक? थंडीच्या वातावरणात असला स्वयंपाक भारी वाटतो. पुरी भाजी, फुगलेल्या पुऱ्या, गरम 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 झणझणीत मटर पनीरची भाजी.
फुगलेली पुरी, झणझणीत भाजी. काय विशेष?
काय विषय आज आहे, तुझे पप्पांचा बर्थडे.
हा,
तर पप्पा केक नाही म्हटले, मग तर मी म्हटलं जाऊ दे, पप्पा केक नाही म्हणतात, तर मी बनवली आज मटर पनीरची भाजी आणि मस्तपैकी हे भरून पुऱ्या, परात भरून पुरी, किती खावा, अनलिमिटेड अनलिमिटेड केले.
म्हणून तू आहे बनवलं. हा, टोपल्यातच जागा नाही.
तर मित्रांनो बघा, आमच्या ह्यांना बाकी दुसरं काही आवडत नाही, आम्ही लोक पुरी भाजीच करतो. आणि आमची तनिष्का
आम्हाला काही पिझ्झा बिझ्झा आवडत नाही मित्रांनो, फास्ट फूड.
हा पिझ्झा नाही, काय नाही, बाहेरचं जेवण एवढं काही नाही, आपलं घरीच बनवायचं आणि घरीच खायचं. तर बघा आमची तनिष्काचा अभ्यास चालला आहे. अभ्यास कमी, गोंधळ जास्ती.
गिरवायचे पुस्तक आणली
आणि तनू तर बघा पप्पांना लावले कामाला.
मम्मीने, पप्पांना कामाला लावलंय,
नाही, मम्मीने कामाला नाही लावलं. काय कामाला लावले मी पप्पांना?
भाजी निवडायला लावली
कुठली भाजी?
मेथीची.
होय बघा मित्रांनो, मी चिक्की बनवली आहे, असली भारी झाली बघा, लगेच तुटते. आवाज येत असेल तुम्हाला.
बघा किती छान आहे,
म्हटलं सॅम्पल करून बघा, आणि जर तुम्हाला बघायची असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे.
लय छान झाली. आणि रेसिपी पूर्ण इन डिटेल पाहिजे तर कमेंट करा, तुमच्यासाठी आम्ही स्पेशल आडवा व्हिडिओ बनवून टाकू.
शेंगदाण्याची चिक्की बघा ना, भारी लागते, आवाज पण भारी येत आहे. एकच नंबर झाले.
त्याच बहाण्याने तो खाल्ली का मम्मी हो.
मग काय करा, टेस्ट करायची थोडीशी, करून बघायची, करून बघायची, टेस्टीला होती, छान लागते.
बघा किती छान झाली, एकदम चमकतीये
छान. आणि एकच लाईनची जाड पण आहे बघा, किती पातळ आहे.
बघा.
तिळाची पण अशीच होती मित्रांनो. तर
फक्त ते टाकायची
या मित्रांनो खायला.
शेंगदाण्याची चिक्की.
तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा मला, कमेंट्समध्ये सांगा, मी फुल रेसिपी ह्याची दाखवते.
तर चला मित्रांनो.
चला तर Good night.